नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आता ही आपण तुमच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहे, बरोबर?
बरोबर.
तर थोडक्यात तुमचा परिचय द्या आणि तुमचं गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा परिचय विलास किसन विषय, राहणार शेलवली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
बरं. शेलवली. ओके, म्हणजे शेलवली गाव आहे शहापूर तालुक्यातलं.
हां, शहापूर तालुका.
आता आपण तुमचे शिमला मिरची बघतोय, बरोबर?
बरोबर.
तर एकंदरीत हा लागवड कधीची होती ह्या प्लॉटची?
60 दिवस अगोदर, म्हणजे आता जवळजवळ 60 दिवस झाले ते.
60 दिवस झाले.
आता तोडलेलं.
तर एकंदरीत तुम्ही दरवर्षी शिमला मिरची लावता का ह्याच वर्षी लावली होती?
नाही नाही, पहिल्यांदाच शिमला मिरची लावलेली.
पहिल्या वर्षी लावली होती.
हां, पहिल्याच वर्षी.
याच्या आधी काही अनुभव शिमला मिरचीचा?
नाही नाही, काहीच नाही.
बरोबर. तर आता हा तुमचा जो भाग आहे, म्हणजे इकडे तरकारी वगैरे चांगली केली जाते, जोरात आहे, बरोबर?
जोरात आहे.
भाजीपाल्यासाठी चांगला बेल्ट आहे हा.
बरोबर.
आणि मेन म्हणजे त्याच्यामधलं खूप संघर्षमय पीक घेतलेलं आहे तुम्ही, ते म्हणजे शिमला मिरची, बरोबर?
सगळ्यात. बरोबर. हां.
म्हणजे भरपूर शेतकऱ्यांना माझ्या मते याच्यामध्ये पण शेडनेटमध्ये पण जमत नाही, ती तुम्ही ओपनमध्ये.
बरोबर.
आणि आज समजा बघितली तर आज 1 फेब्रुवारी 2024 तारीख आहे आणि आता टेम्परेचर पण बघितलं तर आता 2 वाजलेले आहे जवळपास.
बरोबर.
टेम्परेचर पण बघितलं एक साधारणतः 33-34 डिग्री सेल्सिअस, 35 पर्यंत आहेच.
35 तरी आहेच आहेच.
तर एवढ्या उन्हामध्ये एवढी काळोखीदार समजा शिमला मिरची पिकवलेली आहे, तर तुम्हाला हा आत्मविश्वास होता का, म्हणजे कसं आलं बुवा तुमच्यामध्ये?
बरं. मी जवळजवळ एक वर्ष तुमचे व्हिडिओ बघत होतो.
एक वर्ष SCT वैदिक एक वर्षापासून बघताय.
SCT वैदिक. हा. हां, मग त्याच्यानंतर व्हिडिओ बघून मी ठरवलं की आपण ट्राय करायला पाहिजे म्हणून.
बरं. वापरून बघायला पाहिजे.
हां, म्हणून मी 2000 रोपांना पहिलं पूर्ण SCT वैदिक 100% वापरलं आणि 1000 रोपांना 50% फक्त नुसतं कृषी अमृत वापरलं होतं, म्हणजे अनुभव घेण्यासाठी.
बरं. बरं. बरं.
हां, बदल चांगला आहे.
बरं, त्याच्यामध्ये बदल काय दिसतोय सर? चांगला बदल दिसला.
हो, एक नंबर बदल.
त्यामुळे ह्या प्लॉटला पूर्ण आपण SCT वैदिक वापरले.
पूर्ण 100%
तर आता साधारणतः 60 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
बरोबर.
आणि आपण आजूबाजूची समजा बघितलं भाजीपाला पिकं, तर त्याच्यामध्ये शिमला मिरची हे थोडंसं त्रासदायकच पीक आहे, बरोबर?
त्रासदायक आहे.
म्हणजे याच्यावर आता तुमच्याकडे ब्लॅक थ्रिपचा अटॅक भरपूर वाढलेला आहे, म्हणजे आजूबाजूच्या प्लॉटमध्ये, एरियामध्ये भरपूर आहे.
नाही. हां, बरोबर. एरियामध्ये भरपूर आहे.
पण आपण आज जर बघितलं, तुम्ही एक अनुभव सांगत होते, तुमचे भाच्यांचं पण दुकान आहे रासायनिकचं, तर त्यांचा काय अनुभव आहे, म्हणजे यावर्षी थ्रिपचा अटॅक जास्त आहे असं म्हण?
बरोबर. हो हो. ह्या वर्षी ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक जास्त आहे ते सांगत होते.
बरं.
तर मला बोलत होते, तुमच्याकडे आहे का ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक?
आणि ते
मी बोललो आमच्याकडे नाहीच आहे.
बरं, नाहीच आहे.
आणि त्यांनी पण येऊन बघितलं होतं तर फुलांना वगैरे वगैरे ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक अजिबातच नाही आहे.
हा, कुठंच जाणवलं नाही.
आज प्लॉटचे प्लॉट ब्लॅक थ्रिप्समुळे बसताय, बरोबर?
बरोबर झाले, बरोबर.
आणि आज आपण तुमचा प्लॉट पाहिलं तर एकदम हिरवेगार आहे आणि एकदम फ्रेश आहे,
आणि हात फिरवला तरी कुठे तुम्हाला असं थ्रिप्स दिस उडणारच नाही.
कुठंच काही जाणवत नाही, एक कुठलंच थ्रिप्स उडताना जाणवत नाही.
हां.
तर एकंदरीत सर, ही लागवड केल्यानंतर किंवा लागवडीच्या वेळेस काय काय नियोजन केलं होतं आणि खत व्यवस्थापन कसं केलं किंवा लिक्विडचं कसं नियोजन केलं होतं?
आम्ही पहिला बेड तयार केले आणि त्याच्यामध्ये कृषी अमृत पूर्ण बेसल डोस भरला, RNPH.
बरं. हां, RNPH भरलं. बरं,
किती किती घेतलं?
किती किती घेतलं होतं ते?
RNPH आम्ही 6 बॅग घेतल्या होत्या.
कृषी अमृत.
या कृषी अमृत 6 बॅग घेतल्या होत्या, पण त्याच्यामध्ये 3 बॅगमध्येच आम्ही RNPH टाकलं होतं, 100% वैदिक.
कृषामृत 6 बॅग घेतलं होतं आणि RNPH 3 बॅगमध्ये 100% वैदिक टाकलं होतं 3 बॅगमध्ये.
हां.
ते किती किती पॅकेट टाकले होते?
3 बॅग ती 600 ग्रामचा एक एक पॅकेट टाकलं.
एक एक पॅकेट. एकंदरीत हा 10 गुंठ्याचा प्लॉट आहे, ते याला 8 गुंठ्याच्या याला 8-9 गुंठ्याला तेवढं वापरलेलं आहे, बरोबर?
हो, 8-9. बरोबर. बरोबर.
तर आत्ता तुमचा पहिला तोडा झाला, तर मार्केट कसं आहे आणि कसं क्वालिटीमुळं कसं तुम्हाला हे भेटतंय?
मार्केट मी आता मध्ये 25 किलो त्याला सॅम्पल दिलं होतं व्यापाऱ्याला, 2 सॅम्पल घेऊन या, मग त्याने 40 रुपये रेट दिला होता.
बरं, व्यापाऱ्याला. हां, बरं
तर मी मग जागेवरच विचार करणार होतो द्यायचा, पण ते जागेवर 30-35 रुपये रेट होता.
बरं.
तर मग त्यांचा परत फोन आला व्यापाऱ्याचा का मला शिमला पाहिजे.
हां,
तर म्हटलं मग रेट किती, मला यायला परवडणार नाही तिकडे. तो बोलतो 45 रुपये रेट घ्या, पण तुम्ही आम्हाला आणून द्या.
म्हणजे वाढीव दर दिले.
हां, वाढीव दर दिला.
मार्केट आता सध्या काय चालू आहे?
आता इथं जागेवर 30-35 आहे.
30-35 जागेवर आहे आणि तुम्हाला 45 रुपये रेट भेटले शहापूर मार्केटला.
हां, आणि हां बरोबर 45 रुपये रेट भेटला शापूर मार्केट.
जे तुम्हाला असं वाटतं का जे आपण गुणवत्ता पिकवतोय आज, आपली जे काही ढोबळीची चमक आहे किंवा आज समजा क्वालिटी जर बघितली तर एकदम
बरोबर आहे. हो, एक नंबर कडक
कडक.
कडक आहे एकदम, बरोबर?
आहे.
म्हणजे किपिंग क्वालिटी याची चांगली राहणार,
हां, मला त्याचा अनुभव नाही आहे, परंतु शेतकरी येतात शिमला केलेले, ते सगळे सांगतात का तुमचा एक नंबर प्लॉट झाला.
बरोबर? एक नंबर प्लॉट झालेला आहे.
हां,
म्हणजे किपिंग क्वालिटी जी आहे ती आपल्याला खूप चांगली भेटलेली आहे.
बरोबर बरोबर.
जो टणकपणा आहे, जेवढा टणकपणा जास्त, कारण हार्वेस्ट केल्यानंतर मिरची लगेच लूज पडायला चालू होते, बरोबर?
वजन बरोबर.
पण आपली मिरची एकदम ठकठक वाजते, म्हणजे आपण पूर्ण गर गर पिकवलेलं आहे, बरोबर?
टक दिले दिले. बरोबर
आणि जर आपण समजा एक नियोजन बघितलं तर आता हे 10 म्हणजे 60 दिवसाचं पीक झालेलं आहे, ते एकंदरीत त्याला काय काय फवारणी झाली, मध्ये मध्ये काय काय तुम्ही नियोजन केलं खालून आणि वरतून?
बरोबर. फवारणी थीपसाठी आम्ही ते याचं पेस्ट फायटर आणि डिसीज फायटर लावलं.
डिसीज फायटर, पेस्ट फायटर याची फवारणी केली,
हां, आणि आणि फंगी क्लीनर पण स्प्रे केला होता.
फंगी क्लीनर पण स्प्रे केलं. एकंदरीत आता स्प्रे कमी झाले
आणि स्प्रे पण कमी झाले. आता मी जवळजवळ 10 दिवसातून आता स्प्रे घेतला.
10 दिवसातून आता,
हो, म्हणजे दिसतच नाही काय.
म्हणजे थोडक्यात हे
मला वाटलं बाबा करायलाच पाहिजे या शोमध्ये, मग मी केला.
या हिशोबामध्ये.
वाहन पण
झालं.
आता पान वगैरे जर बघितलं, आता पानाची जर साईज बघितली तर एक
पानाची साईज सर.
खूप मोठं.
हाता एवढं पान झालेलं आहे हे, बरोबर?
हो, बरोबर.
आणि पानाची जर ग्रॅव्हिटी जर बघितली किंवा आपण समजा तिचा जाडपणा बघितला तर खूप चांगला आहे, क्लोरोफिल पण चांगले आहे, हिरवगार पान आहे.
खूप चांगलं.
तर राम सर जे सांगता का तुम्ही पान आणि मुळी ह्या दोन्ही गोष्टींवर लक्ष द्या, तुम्हाला फळाकडे बघायची चिंता नाही राहणार.
बरोबर. हो.
तर आपल्या प्लॉटमध्ये हे दिसून येत आहे आणि माझ्या मते जे काही म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करताय, बरोबर, आज तुम्ही स्वतः पण एक ह्या गोष्टींमुळे तुम्ही पण प्रभावित झाले, तुम्ही स्वतः पण वितरक झालेले, बरोबर,
हो. बरोबर. कुठेतरी केमिकल पासून मुक्ती करायची आहे, त्या हिशोबामध्येच हे याच्याकडे वळलो.
मुक्ती करायचे याच्याकडे वळाले. तर तुमच्याकडं सर पण लोणे सर पण येत असतात मार्गदर्शनाला.
हो, येतात येतात.
तर लोणे सर, हा जो काही परिसर आहे, तुमचं नडगाव झालं किंवा कल्याण झालं आणि हा शहापूर झालं, तर इकडे काही शेतकरी त्यांना मार्गदर्शन हवे असेल तर तुमचा थोडक्यात परिचय आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव नितीन लोणे. माझं माहिती केंद्र नडगाव येथे आहे. माझा मोबाईल नंबर 8692067406.
ओके.